पनवेल-सायन महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा. पनवेल-सायन महामार्गावर 5 ते 6 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबईकडे येणारी लेनमध्ये पूर्ण वाहतूक कोंडी झाली आहे. काल 31st आणि नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी मोठ्या प्रमाणात नागरिक पुणे आणि कोकणात गेले होते. परतीचा प्रवास करत असताना पनवेल-सायन मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याने मोठ्या संख्येने वाहने वाहतूक कोंडीत अडकली आहेत. Bureau report, Tej Marathi news.
तुम्ही इकडे फसलेला आहे?
अर्धा तास बसणार.
कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो रायगडमधनं.
रायगडवरून. तरी 31st party?
नाही नाही, आम्ही घरनं आलो दोन.
पनवेल तक.
कितने देर से आप लोग वहाँ पे फंसे थे?
2 घंटा हो गया.
2 घंटा. कहाँ से आ रहे हैं?
पुणे से.